माथेरानमध्ये धनगर समाजाचा दसरा मेळावा उत्साहात संपन्न. माथेरानमध्ये धनगर समाजाचा दसरा मेळावा साजरा करण्यात आला. धनगर समाजाच्या वतीने दरवर्षी विजयादशमी निमित्त मेळाव्याचे आयोजन करण्यात येते. धनगर समाजाचे आराध्य दैवत असलेल्या पिसारनाथ मंदिरात दसरा मेळावा पार पडला. यावेळी युवासेना रायगड जिल्हा अधिकारी प्रसाद थोरवे, हरहर चांगभले धनगर समाज रायगड जिल्हा अध्यक्ष संतोष आखाडे, सरपंच बाळासाहेब आखाडे, सचिव अनंता हिरवे, कर्जत तालुका अध्यक्ष तुकाराम आखाडे, माथेरान शहराध्यक्ष राकेश कोकळे, कर्जत तालुका उपाध्यक्ष रामदास कोकरे, माजी नगरसेविका सुनीता आखाडे, रुपाली शिंगाडे, महिला अध्यक्षा संगीता ढेबे, ज्येष्ठ समाजसेवक रामचंद्र ढेबे आदी समाज बांधवांसह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Dattatray Shedge, Sanwad Marathi live, Matheran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.